तीन चार वेळा तू माझं फारच
राजांचं बरंच मोठं आहे ना.
काय तर बोल बोल आणि नाही तर मारतो हे मग.
माधव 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 सांगतो काय आता राजांकडे व्यवस्थित बोलायला नको, तुम्हाला भरला फटके तर वाका तो.
माझ्या घरचे तो वाको येऊन दे, पण या लक्षात ठेव, माझा ऐकान घेणार तर तोंडच मारतो.
टाकून पळातलो.
टाकून गेलाय माका सगळा खुल्ला करून येता, लक्षात ठेव. तू माझी बायल असं बायले घोना तितक्या बोलाचा कसा बोलाचा ऐकान घे मगे बोल. हेका मेदा मर्यादा ठेवलेले तू बोलशी आणि तुका पाठून जर चढवून घालशील म्हणून स्वतः शाणा समजणार नको, आयुष्यात हलक्या अर्ध्यारच राहू.
मी आता घेतला. ओके बाय,
घोवाची प्रतिष्ठा जर नाही ठेवलं तर शेवटी अखेरच्या क्षणात तोंडात माती घालून घेतो नाही, इतके लक्षात ये माझ्या वाल्या.
ओके बाय. हो थांबा, होतं काय
मी सांगतोय तितक्या करू आहे, तुझे नको माका नको.
ह्या ठेवा तर मी जाते.
अरे आता अरे दी
तुम्ही मला करवत नाही तर मी वाटेला लागणार.
मन घेऊन बाहेर आला
कोणता निकाल करता, बाबा निकाल करता.
मी तुका हाडलं शिस्तीत राव आया.
ठीक आहे, आता राजांकडे व्यवस्थित बोलायला नको.
त्याची जीपय कशी आडी पडणार. ये बाहेर ये कसाचा बोल.
हे माझ्याकडे देवा.
ओ राजा तू.
अरे वा, कदाचित गावकरी मंडळांचं आगमन झालं असेल. अरे वा, काय पाहतोय या ठिकाणी?
काय बघले?
तेव्हा तुमचीच मार्ग प्रतीक्षा माझ्याकरवी होती.
अरे जावा, हो नवरं घेतलो.
वाईट नाव फेका मरत.
आता त्यांच्या पुढे मला करवतात कशाला?
तुका नवरो गयो, तुका काय करूचा? नवरो पुढ्या दिलो का भाजीन मानाव आया. ती ऐकत उभ्या राहू, उगी वळ वळा नको काढवा सारख्या.
पुढे जाया, पुढे जाया.
झाला सगळी तयारी झाली.
अगदी तुम्ही सांगितल्याप्रमाणे लग्नाची जय्यत तयारी सुरू आहे.
हा आम्ही कशा तयारीनं दिलो.
पण मला सांगा, काय काय नाव काय तुमचं?
काय तर माका वळखाक ना?
हा,
माझा नाव आबा, आबा गावकर नाही.
हो आबा, हो आबा, मी हडेत रवली.
आणि ती कोण?
ये ये पुढे ये, पुढे नाही तर वाटेर मरशी.
हो हडे तरी येवा, ह्या आधी घेवा.
ती तुमची मुलगी की काय?
हो थांबा, आधी पाया पडते. मुलगी ना अजून मी कोवळी गमते.
हो आता जास्त वेळ काढल्यात तर नाकरू उन्हान सांगताले.
फारच थट्टेचा, हा नाही, फारच थट्टेचा तिचा स्वभाव
हो थांबा,
ही आबाची आबी या खय उंच तो कर्माक धावलाय आणि या नशिबात माझ्या झलकून पडला.
दिसतो. असू द्या,
मी उन्हान झेलतोय, तुमका जमत नाही लक्षात.
हो हळकून बाजूक लावा, मी पाया पडते.
पण भाई अरे इतकी जागा माझ्यावर किती येत.
हो राजा नो पाया पडते. हा आई गेली माझी.
आहे आशीर्वाद. अगं आहे असं मी आलो
ओके बाई, परत पडते.
आहे, पुन्हा आशीर्वाद आहे.
आता उठते.
आयुष्यात घोवाच्या कधी पाया पडलेलं राजाचे दागिने बघून दोनदा कमार वाकवलं आणि त्या आवशीचं नाव काढतो की ठेका मुगी रडाची नाटकं करत.
काय तुम्ही कधी औषध रडलं ना?
तो आतून तुझ्या दुःख तरी
हो, ह्या दूध ह्याचा मिळता काहीतरी देती धुनांचा.
हो ता माका समजला आधी तुझा फक्त पुढे हाल असता.
आता तरी पण
तेव्हा
आता मी पाहिजे राव
ते करवत ना.
हा अगदी लग्नाची जय्यत तयारी झालेली आहे.
झाला सगळी तयारी केलेली आहे. नवरा मुलगो खंय तू हाडा पटकन हाडा
आबा ओ हटारे का काढलाय ते भीतर ठेवा. आबा आबा, अरे तो मग त्यांनी काय बाहेर काढला या घरात
जाऊने पाहिलं
या घरात
ए
असली हत्यारा बघून भियानारो मिया नव्हय, असली हत्यारा कितकी मिया पाजळलं.
नको तो मारतो तो या घरात.
हत्यार मोठा असला म्हणून तो शानो नव्हय. माणसाकडे हत्यार नाजूक जरी असला तरी ता वापराव येऊ नये. तुका अजून माहिती नाही पाहिलं.
ए अरे हे सर्व चाललंय ते केवळ माझ्या लग्नासाठी चाललंय.
आता मी तुमका नवरो मुलगो विचारलं मग इतके चौकान कित्या उठले
हा का माझ्या डोळा पाहून तुला मी नवरा असं वाटत नाही की का?
म्हणजे तुमचं लगीन हा
अर्थातच माझ्या लग्नाची तयारी आहे
राजांचा
तुमका विचारते माझ्याकडे बघून, तुमका विचारतात ना.
आणि उत्सुकता शिगेला पोचलेली आहे. लवकरात लवकर सुरुवात करा.
हो, तुमका ते विचारतात माझ्याकडे बघून नवरो कसं वाटणार आहे का? पण माझ जुन दिसता ना.
तू नाकाने नाही तर कोळ असं तुका काय करूचा हा?
तुम्ही आता त्यांच्या पुढे मला करवा देऊ नका.
तुका तुका लगीन करून लावता आता आपणा फक्त तयारी करूची हा.
चला चला तो
सगळी तयारी आम्ही करतो, आमचो मोबदलो आमका गावतो. इतक्याच समाधान मानू आणि घर घातू हया तरी
चला तर वगत नको. चला, माझं नाव विचारू का त्यांच्या? आणि
तर हे पदरात घे, आता खूप मळमळ नको इथे घे.
ते सांगते थांबा. नाटकसिको सन्माननीय आमचे मित्र दिनेश नार्वेकर, सन्माननीय आमचे मित्र दिनेश नार्वेकर यांनी कलागुणांचा गौरव करून पारितोषिक दिले. त्यांचे आभार मानून बक्षाचा आनंदाने स्वीकार.
गावकरी हो, केवळ तुमच्या रीतीप्रमाणे
हो
किती
हे लग्नाचं माझं कार्य आहे.
ह्याच्या रीती जाऊ नको, ह्याच्या बापाची कडली रीती जगा जगा असू द्या. माझे माका पाजूक दिना नाही, आपलेच पाजळता पाजू द्या.
तेव्हा आता विलंब होता उपयोगाचा नाही.
आता तो सुरुवात तो
असं का तुम्ही घेऊन माणूस, तुम्ही पुढे जाऊ नको. काय झालं सांगता मी वाटेला लागला.
होय अगो कोणाला मारलं तर
आता त्याला काय टाकलं बघा, राजा राजा तुम्हाला बडायचो होतो आणखी.
अरे पुढे ती माका एकदा हय काय हुंचय नाव तरी माझा घे. कोणी ह्याचा ओ मध्ये किती करत
अहो माझं ना ध्यानात राहत नाही.
काही एक नाही, सगळ्यांका कळला. तिया फक्त कुकमाक आधार म्हणून माका ठेटलो नाही तर माझी तिया खाती बाकी काय ठेवून नाही हय.
हो
असा बाल म्हणून या नाही रे देवा जगात बघू.
आता नाही, आता त्यांच्या पुढे नको मला. चला हो, थांबा, आता कडे गेला.
तेव्हा
बाजू ते
हा, या, या, हळद खा, हळद खा,
गावकरी हो,
हळद घाला. हो, काय हो? तुम्ही चढवता कमी चढव.
तुका जमली चढव तर या चढ, मग मी या उतरतय झाली ते
नाही, भील माणूस पहिला ना. नको नको, भील माणसं पहिला करतो.
उतरत पुढे ते
थांबा, ठेवते आधी. हो, हे जरा हाती घेवा.
चालते ते आधीच जाऊ का तुझ्या बापाची तू नको वाटलंय या तुका चालते ते
असं काय? हो, ते राजा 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 का टाकतले.
हिला थंयसर काल जातले.
हे गावकरी,
अरे देवा, ही चाळेगत माझ्या नशिबात गावली काय माहिती.
एक लक्षात ठेवा, माझ्या घरात हे लग्न कार्य आहे.
थांबा.
तेव्हा अगं प्रत्येक बोलण्याचा शब्दांचा अर्थ घेऊ नका.
काय जरा खुळा आता त्याका जमा.
तेव्हा हे सर्व काही मला नवीन आहे, यातला अनुभव ते मात्र सुद्धा मला नाही. तेव्हा
लग्ना पहिलो नवरो उभं राहता तो नवीनच असता, जुनो नसता.
हो, म्हणूनच
तुम्ही नवीन असाल नवरे आमका जमातला.
यातला अनुभव मला नाही. त्याप्रमाणे ज्याप्रमाणे तुम्ही सांगणार आहात त्याप्रमाणे मी वागणार आहे. तेव्हा लवकरात लवकर.
हो राजाने आम्ही नाही.
काळजी करू नको, काही एक ठेवता नाही शिल्लक. ही माझी आबी आधी नाबीन नाबी सगळी भरून काढते.
अहो, आम्ही सगळं व्यवस्थित करणार.
होय ना?
याची जीभ वाईन मध्ये मध्ये आडी पडता, त्याच्यात तुम्ही जाऊ नको.
हो, माझं जिभेक येतो चावलो.
तर
थांबा, आता पाना घेऊ नको. हो, ही बघा आम्याची पाना आणि हा आबा आमचा शाना. किती पाना घेऊ? चार पुरे.
या शाणू तो जरा जगाक माहिती आहे, पण तुझ्या खुळा पदरात पडले तर मी काय करतो?
होय होय, असं नाही. खुळा खुळा बाळा बरा. जरा हे तिकडे ठेवा. ओ, खिना कडे वई.
आता हे काय करतात?
हे आंब्याची पाना.
हा,
हळद चढ होई नवऱ्याची आता आता रीतिरिवाज असते कधी मोडता कामा नये.
असं असेल मग चला, हे काय कुठली रीत कमी.
ते सगळ्या अडचणी येऊ शकतात, जास्त करून संततीकडे अडचणी.
ओ काय हो, सगळं साक्षीला जायला हवं ना.
त्या शास्त्रीय हळद आधी ह्याका चढ
तेव्हा चला
अरे अरे काय माका बापीत जातात ती.
लग्न
लग्न दिलं
माझं काय म्हणतात बघा तुम्ही, मला काटकून मला धडकी भरते.
स्वभाव अगं पण तुझा स्वभावच तसा आहे तर मी तरी काय करावं?
धरती भरात देऊ नको. लगीन तुझा नाही राधाचा, तुका त्याका धरती भरता सुरुवात करता.
चला चला, तुम्ही तुम्ही चढवता कमी चढवू.
पान तुम्ही ऐकत राहा.
ऐकत राहा.
हा,
हळदुली हळदुली.
एक पान
चला लवकरात लवकर माझं लग्न आहे.
पहिला पान
हळू हळू
या मध्ये मध्ये तसाच करता.
पहिला पान
हळू हळू.
आणि दुसरा पान
ढोकळावर
आणि दुसरा पान.
वा, काय आनंद आहे.
आणि
ए गावकऱ्या, अरे काय चालवलं आहे तुम्ही?
हो तुमका खैरी माका धरती वर
अरे हा,
भानगड काय झाली माहिती या? ह्याच्यात कधी कधी निरांकार ह्याचा टाळा होता. खाली जाग्यावर बसलं नाही, होळ्या तसा
ओ काय एवढं सांगतात? मी काय करत माहिती आहे तुमका?
मंडळी
तुम्ही मला बघितलं नाही तर काय मी वाटेला लागणार.
ती आता फुगडी घालू दिल्या मग
फुगडी घालत नाही होते मी. तुमका माहिती ना पाना बदलू होतं, ही तुमच्या घरातली माका द्या, तुम्ही पळाला.
तोंडान सांगलं नाही तर मी तुझ्या हाती दिलं तर माका वाटलं नेसणार हात घालतोय काय.
काय एवढं झालं आता? कोणत्या काय नाही बोलतात, तुम्हाला सांगितलं ना.
दुसरं पान
आणि तिसरा पान
तिसरा पान
ये ये.
इकडे आता काय चालवलं?